angar नगरपंचायत नगराध्यक्ष पदाची निवडणुकीची जी स्थगिती आलेली आहे, याचा आता आनंदच म्हणावा लागेल. आणि मला वाटतं की नियतीचे फासे हे फिरलेले आहेत की पाटील परिवारांनी किती वेळा आनंद साजरा करायचा आणि किती वेळा फुगड्या घालायच्या हे आता त्यांनीच ठरवावं. आणि याबाबत इतकंच म्हणू शकते की मला एकतर तिथं अर्ज भरायला येण्यासाठी खूप अडथळे आणलेले होते, त्यातूनही मी तिथपर्यंत संकट पार करत तिथपर्यंत गेलेली होते. नंतर तिथं तांत्रिक बाबीमुळे माझा अर्ज त्यांनी बाद केला. परत मी न्यायालयामध्ये दाद मागण्यासाठी solapur सत्र न्यायालयामध्ये मी तिथं गेले, तिथंही काही कागदपत्रांमध्ये गहाळ करण्यामध्ये आला आणि आमच्या विरोधात निकाल गेला. तरीही तिथली अजून अंतिम निकालाची प्रत ही माझ्या हाती आलेली नाहीये. आता ती आज प्रत संध्याकाळपर्यंत आमच्या हाती आली म्हणजे आम्ही उच्च न्यायालयामध्ये मी जाणार आहे. तसं जर पाहिलं तर 20 तारखेपर्यंत या निर्णयाला स्थगिती आहे. पण मी उच्च न्यायालयात अशी मागणी करणार आहे की जोपर्यंत माझे उच्च न्यायालयाची निकालाची प्रत जी असेल ती हाती येत नाही तोपर्यंत ही निवडणुकीला स्थगिती असावी अशी मी मागणी तिथे करणार.